स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. हळूहळू सगळीकडे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दल राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. अ, डोंबिवलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पक्षांतर आणि फोडाफोडीचं राजकारण सुद्धा सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वी अ, डोंबिवली पश्चिममध्ये vikas mhatre माजी नगरसेवक आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता. त्याच्यानंतर वातावरण मोठ्या प्रमाणावरती गरम झालं होतं की आता vikas mhatre नेमकं कोणत्या पक्षात जाणार आहेत. परंतु अ, काही दिवसापूर्वीच ल- vikas mhatre यांना घेऊन भारतीय जनता पार्टीचे आत्ताचे डोंबिवलीचे आणि महाराष्ट्र डोंबिवलीचे जे आ- आमदार आहेत अ, ravindra chavan, आता जे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते थेट मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेले. आपला विषय असा आहे की इतकं काय महत्त्वाचं होतं की एक एक स्थानिक नगरसेवक vikas mhatre यांच्यासारखे जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांना त्यांची नाराजी दूर करण्यासाठी अ, एका प्रदेशाध्यक्षांना थेट मुख्यमंत्र्यांची भेटगाठ अ, घालून द्यावी लागली. हे सगळं प्रकरण जाणून घेण्यासाठी आज आपण अ, ज्यांच्याशी चर्चा करणार आहोत ते डोंबिवलीतले ज्येष्ठ पत्रकार आहेत अ, आणि या संपूर्ण राजकारणाशी गेली अनेक वर्ष त्यांचा संबंध आहे. आपल्यासोबत अ, विजय राऊत आहेत. अ, विजय राऊत, अ, आपलं जनवाणीमध्ये स्वागत आहे. अ, तुम्ही या संपूर्ण अ, डोंबिवली आणि kalyan dombivli महानगरपालिका क्षेत्रातल्या राजकारण पूर्ण माहिती आहे, येथील काय प्रकार आहे, vikas म्हात्रेंचं राजकारण आणि अ, आत्ताचं जे सध्या झालेलं आहे, त्यांनी राजीनामा दिला होता, त्याच्यानंतर अचानक अ, मुख्यमंत्र्यांकडे त्यांची भेट झाल्याचे छायाचित्र प्रसिद्ध झालं होतं. काय वाटतं, इतकी काय गरज वाटली की थेट मुख्यमंत्र्यांकडे एका थेट नगरसेवकाला घेऊन जाण्याची वेळ भाजपवर आली?
बघा, अं, डोंबिवलीचे आपले जे आमदार आहेत ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातील भाजपचे दोन नगरसेवक जेव्हा पक्ष सोडतात तेव्हा ही गोष्ट गंभीर आहे. राजकारणामध्ये सत्ताकारण हे म सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि सत्तेसाठी संख्याबळ सगळ्यात महत्त्वाचं असतं. म्हणजे आकड्यांचा खेळ, बहुमतासाठी जे आकडेवारी लागते, ज्याला आपण मॅजिक फिगर म्हणतो, ती गाठायची असते. मुळात दोन हजार पंधरामध्ये शिवसेनेचे त्रेपन्न नगरसेवक निवडून आले होते, भाजपाचे त्रेचाळीस. ह्या दोघांच्यामध्ये फक्त दहाचा डिफरन्स होता आणि दोघंही स्वबळावर सत्ता मिळवू शकले नाहीत. हे सत्तेसाठी नंतर पुन्हा एकत्र आले. गंमत अशी आहे की आता प्रदेशाध्यक्ष असलेले ravindra chavan यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये महापौर हा बी जे पीचा बसवायचा आहे आणि अशा स्थितीमध्ये जर भाजपचे दोन नगरसेवक आत्ताच गळाले तर पुढच्या चार महिन्यात आणखीन किती गळू शकतील याचं कॅल्क्युलेशन आपण आत्ता करू शकत नाही. त्यामुळे ही गळती थांबवण्यासाठी vikas mhatre काय मोठे साधू संत नाहीत का फार मोठे ग्लॅमर असलेले नगरसेवक नाही आहेत की त्यांच्या मागे भाजपाने जावं असं, परंतु ते दोन नगरसेवक संख्या कमी झाली तर जो नंबर वन पक्ष बनायचा असेल तर ती संख्यासुद्धा फार महत्त्वाची आहे आणि त्यामुळे vikas mhatreंना राजी करण्यात आलं आणि त्यांना devendra fadnavis यांच्याकडे घेऊन गेलं झालं. ही खरी वस्तुस्थिती आहे.
परंतु अजूनही vikas mhatreंनी अशी कोणती स्पष्ट भूमिका केलेली नाही की आपण राजीनामा मागे घेतलाय किंवा आपण पक्षात आहोत म्हणून. vikas mhatre जेव्हा राजीनामा देऊन मोकळे झाले होते तेव्हा दीप दीपेश म्हात्रे आणि त्याच्यानंतर लगेचच राजेश मोरे त्यांना भेटायला गेले होते. त्यावरनं अशी चर्चा सुरू झाली होती की नेमकी नेमके vikas mhatre कोणाकडे जाणार, फुटलेल्या या दोन शिवसेनांमध्ये कोणत्या शिवसेनेची ते निवड करणार, शिंदेच्या शिवसेनेची निवड करणार की ठाकरेंच्या शिवसेनेची निवड करणार?
vikas mhatre मुळातच ते राष्ट्रवादीमधनं आलेले आहेत. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा भाजपाने निवडणूक स्वबळावर लढवली त्यावेळी इतर पक्षातून अनेकांना त्यांनी जमवाजमव केली होती आणि अशा प्रकारे त्यांनी ती निवडणुकीत नंबर दोनचा पक्ष बनला होता. आता अशी स्थिती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना सत्ता मिळवायची आहे आणि तो आता प्रतिष्ठेचा प्रश्न आहे भाजपा प्रदेशाध्यक्षांच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे अजून तरी vikas mhatre यांनी राजीनामा द्यायचं कारण काय सांगितलं तर ते म्हणतात की आमच्याकडे पक्षाने दुर्लक्ष केलं, आम्हाला विकास निधी दिला जात नाही, बाजूच्या वॉर्डामध्ये दिला जातो. एक लक्षात घ्या, vikas mhatre जेव्हा मागच्या वेळेला आले तेव्हा त्यांना भाजपाने माझ्या माहितीप्रमाणे गटनेते पद दिलं, स्टँडिंगचं चेअरमन पद दिलं, ही एवढी दोन मोठ दोन मोठी महत्त्वाची पदं महापालिकेत दिली. याचा अर्थ असं की vikas mhatreंना भाजपाने दिलंच नाही असं काही नाही. विकास निधीच्या बाबतीत शक्यता आहे की कमी विकास निधी मिळाला असेल, द्यायला पाहिजे होता, परंतु shiv sena भाजपामधलं जे विकासाचं राजकारण सुरू आहे त्याच्यात सुद्धा कुरघोडी आहेत की एखाद्या नगरसेवकाला आपल्याकडे वळवायचं असेल मग तो कोणत्याही पक्षाचा असू दे, त्याच्याकडे ते विकास निधी देतात आणि ह्या चढाओढीमध्ये अनेक भाजपातल्या किंवा शिवसेनेतल्या नगरसेवकांना सुद्धा विकास निधी मिळाला नाही. त्यामुळे ही नाराजी केवळ vikas mhatreंचीच आहे अशातला काय भाग नाही आहे, तो सगळ्याच पक्षांमध्ये आहे. त्यामुळे vikas mhatreंनी आत्ता अजून स्पष्टीकरण दिलं नाही आहे की मी राजीनामा मागे घेतलाय वगैरे, परंतु vikas mhatreने गेल्या वर्षभरापूर्वी सुद्धा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा अशाच प्रकारे राजीनामा दिला होता. त्यावेळेस सुद्धा त्यांना रा-, ravindra chavan यांनी त्यांचा नाराजी दूर केली होती. आता वर्षभरानंतर पुन्हा त्यांनी एरे मागला केलेला आहे.
त्यामुळे आता कसं झालंय की रोज मरे त्याला कोण रडे. त्यामुळे एकदा झालं, दोनदा झालं, अशा प्रकारे जर अशा प्रकारे जर vikas mhatre राजीनामा देणार, मागे घेणार असं जर करणार असतील तर त्यांचं महत्त्व ते स्वतः कमी करतायत. त्यामुळे त्यांनी लोकांसमोर येऊन स्पष्टीकरण दिलं पाहिजे की आपण राजीनामा का मागे घेतला, आपण राजीनामा का दिला. पण यातलं मी तुम्हाला गंमत सांगेन की हा राजीनामा त्यांचा कशासाठी घेतला गेला, कोणी घेतला गेला, हे सत्तेचं राजकारण आहे. शिवसेनेला कोणत्याही परिस्थितीत स्वबळावरती इथे सत्ता स्थापन करायची आहे. त्यामुळे शिवसेनेने दोन हजार वीस नंतर भाजप असेल, मनसे असेल, इतर पक्षातला किंवा अपक्ष असतील, या सगळ्या नगरसेवकांना घेतलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेची, एकत्रित शिवसेनेची पूर्वीची त्रेपन्न ही संख्या जी होती ती जवळजवळ आता पासष्ट पर्यंत गेलेली आहे. परंतु गंमत अशी आहे की त्यातही आता दोन पक्ष वेगवेगळे झालेले आहेत, म्हणजे उबाठा आणि शिंदे गट. त्यामुळे उबाठाकडे नाही म्हटलं तरी एक डझनभर नगरसेवक आजही इंटॅक्ट आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांचीही संख्या कमी होते, म्हणजे ती पुन्हा आहे तेवढीच पन्नास बावन्न वरती येऊन ठेपते. आणि सत सत्तेचं मॅजिक फिगर जे आहे ते बासष्ट आहे आणि ती गाठायचं असेल तर आणखीन आपल्याला किमान दहा बारा नगरसेवकांची गरज लागणार आहे. त्यामुळे आतापासूनच हे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. ज्या दिवशी ravindra chavan यांनी प्रदेशाध्यक्षपद त्याचा उमेदवारी अर्ज भरला तोच मुहूर्त vikas mhatre राजीनामा देण्यासाठी का निवडला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांना राजीनामा द्यायला कोणी सांगितला? बरं, ते म्हणतात त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आम्ही shiv sena uddhav thackeray गटाकडे जाऊ. हे बघा कसं आहे, जायचंय कर्जतला आणि सांगतायत मी जाणार आहे कसाऱ्याला म्हणून. uddhav thackeray गटाकडे सत्ता नाहीये, त्यांच्याकडे ते कोणत्याही सत्तेचं पद आत्ता देऊ शकत नाही, त्यांच्याकडे विकास निधी द्यायला त्यांच्याकडे आमदार खासदार नाहीयेत, त्यांना विकास निधी कुठून मिळणार आहे? म्हणजेच त्यांना एकच मार्ग होता, तो म्हणजे shiv sena शिंदे गट. माझ्या माहितीप्रमाणे की त्यांना शिंदे गटाच्या लोकांनी राजीनामा द्यायला लावला बरोबर त्याच मुहूर्तावर, आणि ही गोष्ट ही हे सल ravindra chavan यांना खूप लागली आणि मग त्यांनी दोन दिवस चार दिवस अगदी मस्तपैकी शांत बसले आणि त्यांनी थेट त्यांच्या हायकमांडला फोन लावला आणि सांगितलं की इथे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे आणि आपले दोन नगरसेवक शिंदे गटाने फोडण्यासाठी राजीनामा द्यायला लावलेला आहे.
त्यांच्या भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाला फोन केला आणि सांगितलं, तुम्ही आत्ता आमचे दोन घ्याल तर आम्ही तुमचे वीस घेऊ, नंतर बोलायचं नाही, माझ्याकडे तुमच्या लोकांची लाईन लागलेली आहे, तुम्ही आज त्यांना घ्या, मी लगेच एका तासाभरात वीस लाखांना लोकांना घेऊन येतो. आणि ही सत्तेची जी काही म्हणतात ना चढाओढ आहे ती यातून दिसून होते. त्यामुळे सत्तेसाठी हे दोन्ही पक्ष काहीही करू शकतात हे यातलं उदाहरण आहे. त्यामुळे vikas mhatre फार मोठं प्रस्थ आहे अशातला काही भाग नाहीये. नक्की आहे ते एका वेळेला दोन नगरसेवक त्यांच्या स्वतःच्या ताकदीवरती निवडून आणतात, ही वस्तुस्थिती आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की ते खूप अभ्यासू आहेत ज्याच्यामुळे शहराचं विजन असलेलं एक चांगलं नेतृत्व आहे, असं काही नाहीये. परंतु सत्तेच्या या समीकरणामध्ये संख्याबळाला महत्त्व असल्याने विकास म्हात्रेंना सुद्धा तेवढंच महत्त्व आलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की भविष्य काळामध्ये जसं जशा kalyan dombivli महानगरपालिकेच्या निवडणुकांना रंग चढत जाईल तेव्हा खरा संघर्ष हा भाजप आणि शिवसेनेमध्येच असेल. म्हणजे शिंदेच्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्येच मोठी रस्सीखेच काय पाहायला मिळेल का ठाकरे गटाचं काही अस्तित्व असेल?
बघा, आत्तापर्यंत महापालिकेचा ज्या चार पाच निवडणुका झाल्या दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पासून, फक्त एकोणीसशे पंच्याण्णवची जी निवडणूक आहे ती निवडणूक सुद्धा शिवसेना भाजपने स्वतंत्रपणे लढवली होती आणि शिवसेनेने स्वबळावरती सत्ता आणली होती. त्याच्या तेव्हा ते आनंद दिघे जिल्हा प्रमुख होते. आनंद दिघेंच्या नंतर शिवसेनेची सत्ता आली, परंतु शिवसेना भाजप अशी निवडणुकीनंतर कधी युती झाली तर कधी युतीमध्ये लढले गेले, परंतु हे सत्तेसाठी कायम एकत्र आलेले आहेत. आत्ता सुद्धा तुम्ही राज्याच्या राजकारणात बघाल तर devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये कोल्डवॉर सुरू आहे. तुमच्या लक्षात एक गोष्ट येत नाहीये की भाजपाला दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका स्वबळावरती लढायचे आहेत, त्यामुळे त्यांची आतापासून तयारी सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच एम एम आर क्षेत्रामध्ये नऊ महापालिका आहेत आणि त्या नऊ महापालिका जर जिंकायच्या असतील ते एम एम आर रिजन हा संपूर्ण कोकणात येतो आणि कोकणात एक चांगला चांगलं दमदार नेतृत्व कोण असेल ते भाजपाने बरोबर हेरलं आणि ravindra चव्हाणांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षाची माळ घातली.
एम एम आरमध्ये मुंबई महापालिका सोडली तर ठाणे जिल्हा बहुतांश येतो, पालघर येतो आणि रायगडचा काही भाग येतो. आणि बरोबर ठाणे जिल्ह्यातच त्यांनी एकनाथ शिंदेसमोर ravindra chavan यांच्या रूपाने प्रदेशाध्यक्षपदी नेमून एक आव्हान निर्माण केलेलं आहे. म्हणजेच भाजपाचं टार्गेट केवळ kalyan dombivli नसेल तर ठाणे सुद्धा आहे, नवी मुंबई सुद्धा आहे, मीरा भाईंदर सुद्धा आहे, तिकडे वसई विरार आहे, उल्हासनगर आहे, पनवेल महापालिका आहे आणि अंबरनाथ बदलापूर ह्या नगरपालिका सुद्धा आहेत. त्यामुळे भाजपाचं टार्गेट मोठं आहे आणि ते मोठं टार्गेट अचीव करण्यासाठी भाजपा साम दाम दंड भेद सगळ्या नीती अव अवलंबणार आहे. आणि असं असलं तरी मागच्या वेळेला सुद्धा शिवसेना भाजपा स्वबळावर लढल्या होते, आत्ता सुद्धा युतीमध्ये लढणार असं म्हणत असले तरी मला असं वाटत नाही की हे युतीमध्ये लढतील असं. हे स्वबळावर लढण्याची चिन्ह आत्ता दिसत आहेत.